या देशात दोन देश आम्हाला दिसतात. सकाळी उठलो की दोन भारत मला तरी दिसतात. त्यातला एक भारत असा आहे जो रात्रीचं खाल्लेलं श्रीखंड, पुरी, गुलाबजाम तो जिरवायला बाहेर आलाय. त्याची चरबी वाढल्या, त्याला बीपी आहे, शुगर आहे, ती जिरवायसाठी तो धावपळ करतोय. त्याला त्याचं लय टेन्शन आहे. बीपीचं टेन्शन घेऊन अजून बीपी आहे त्याला. काय काय तर हास्यच क्लब आलेत. मी मुंबईला वगैरे कधी गेलो तर गार्डन मध्ये सकाळी सकाळी ती सगळी गोळा होत्यात आणि मध्ये एक जण येतोय आणि सगळ्यांना हसवतोय ते असं हा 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 हसा, आणि ती सगळी हसतात अशी कृत्रिम, डुप्लिकेट. आणि त्यांना बघून जी बाहेर असतात ते फुकट मध्ये ओरिजिनल असतात. मग तो एक भारत आहे जिरवाय आलाय, हसायला आलाय, दुःख विसरायला आला. आणि त्याच वेळेला दुसरा एक भारत घराच्या बाहेर पडलाय जो उपाशी आहे, भाकरीच्या शोधात आलाय, त्याच्या आतड्यात कावळे ओरडतायत, त्याला भाकरीच पडले. तर या उपाशी भारताची वेदना, या उपाशी भारताचा हुंदका या पोट भरलेल्या भारताच्या कानावरती जावा, यासाठी त्याच्या कानाखाली जाळ काढणारी कविता तुम्हाला आणि आम्हाला लिहावी लागेल, ती ऐकावी लागेल आणि बोलावी लागेल. म्हणून मी मगाशी म्हटलं की पंचवटीच्या अंगणातल्या तुळशी वृंदावनाजवळ माझ्यासारखा ढेकूळ बसवला. एखादं बियाणं पेरलं तर त्याला पहिल्यांदा मूळ फुटत, ते पहिलं खाली जात आणि नंतर वर अंकुर त्याला येतो, फांद्या फुटतात. ती त्याच्याकडून सुद्धा निसर्गाकडून किती शिकण्यासारखं आहे आम्हाला. जिथं आम्हाला पेरलंय, ज्या मातीनं आम्हाला जागा दिली त्या मातीचे पहिल्यांदा आभार खाली झुकून मानावेत आणि मग आकाशाला झेप घ्यावी, ही सांगणारी आमची संस्कृती महाराष्ट्राची आहे. मी लई दिवसांना आज लोकांच्या पाया पडत आलो, पण पाय धरणारे, पाय धरावेसे वाटणारे पाय इथं मिळाले, नाही तर तसा मी बाहेर पुष्पाच आहे.
हे तसं जगावं पण लागेल ना कधी कधी. बाकी जे तरुण पोर आहेत, नाराज होऊ नका की कसलं कवी आणल्यात, लय जड बोलायला लागल्यात का. तर तुमचं गुलाबाच्या पाकळ्या, प्रेयसीचं पत्र, आठवणींच्या वृंदावनातली भेटलेली राधा, तसलं काय आमच्याकडे नाही. म्हणजे माझी बायको सुद्धा मला म्हणते की एवढं जगभर चाललाय, बोलवताय, चंदनशिवे माझ्यावर एखादी प्रेम कविता लिहा. तर मी तिला म्हणत असतो की थांब, सध्या कविता माणसं घडवायच्या ड्युटीवर आहे. माणसं घडली, मेंढर संपली की तुझ्या सोबत पावसात पतंग उडवायचा आहे मला. पावसात पतंग उडवायचा आहे म्हटल्यावर ती अशी एकटक बघती, पण मलाच माहित असत पावसात पतंग उडत नाही, तो फाटत असतो. कवी काही लिहितात. माझ्या कवितेची व्याख्या सांगणारी कविता आहे. माझा महिन्याचा पगार होतो तेव्हा, माझा महिन्याचा पगार होतो तेव्हा ती बायको तिच्या सुंदर हस्ताक्षरात किराणा मालाची यादी लिहिते. माझा महिन्याचा पगार होतो तेव्हा माझी बायको तिच्या सुंदर हस्ताक्षरात किराणा मालाची यादी लिहिते. ती यादीच माझ्यासाठी जगातली सर्वात सुंदर कविता असते. आणि त्या सुंदर कवितेची खरीखुरी समीक्षा फक्त आणि फक्त तो हरामखोर दुकानदारच करतो. तो एक एक शब्द खोडत जातो, पुढे आकडा वाढत जातो आणि कविता तुकड्या तुकड्याने पिशवीत भरत जातो. आयुष्यभर माहित नाही, पण महिनाभर कविता आम्हाला पुरून उरते. तिथून सुरू झालेली कविता पुन्हा या क्षितिजापर्यंत पोहोचवतात. माणसं भेटतात, मानवता भेटते. म्हणून ही दोन मैत्रिणी रस्त्यानं निघालेल्या होत्या आणि जाता जाता त्यातल्या एका मैत्रिणीला दगड लागला पायाला आणि अंगठ्याचं नख निघालं. नख पूर्ण निघालं. दगड धारदार होता, काळा कुट्ट दगड होता माझ्यासारखा, धार होती त्याला पण माझ्यासारखीच. आणि रक्त भळ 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 व्हायला लागलं. पण ती हसली दगडाकडे बघून, जसं तुम्ही मला बघून हसलात.
आणि ती तशीच पुढे चालली. ती दुसऱ्या मैत्रिणीनं बघितलं, म्हटले अगं वेडे, अंगठा फुटला, दगड लागलाय पायाला आणि तू हसतेस काय? ती म्हटली जाऊ दे ग, दे सोडून, चल. तर तिनं तिचा हात धरला, म्हटली चिंदी तरी बांध, दवाखान्यात चल, रक्त वाहतंय. ती म्हटली जाऊ दे ग सोड. ती म्हटली अगं दगड लागलाय. ती म्हणली अगं जाऊ दे सोड. तू म्हणली एवढा मोठा दगड लागलाय आणि तू जाऊ दे कसं काय म्हणतेस? तर ती म्हणाली माहेरच्या वाटेवरचाच दगड होता, एवढं वाईट वाटून काय घ्यायचं. म्हणजे माहेरच्या वाटेवरच्या दगडावर प्रेम करणाऱ्या पुरींचा हा महाराष्ट्र आहे. तर सासरवाडीच्या पाऊल वाटेवरच्या दगडावर पण प्रेम करणाऱ्या पोरांचा महाराष्ट्र असावा म्हणून आम्हाला कविता लिहायची आहे.